सारं काही तिच्यासाठी मालिकेत निशी आपल्या नवीन आयुष्यात रमायचा प्रयत्न करते, तर दुसरीकडे मेघनाचा चांगुलपणाचा रंग उतरायला सुरुवात झाली आहे. ती स्वतःशी गाठ बांधते की निशीने काहीही केलं तरी मी तिला मनापासून कधीच सून म्हणून स्वीकारणार नाही. मेघना फक्त नीरजच्या हट्टापायी हे लग्न करून देते. मुंबईला जाण्याआधीही मेघनाने निशीचा काटा काढण्याची पूर्ण तयारी केली, पण ओवीमुळे तिचा प्लॅन फसतो. पण आता ती हे अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करणार आहे. नीरज परत येईपर्यंत ती निशीशी घरातून आणि नीरजच्या आयुष्यातून बाहेर काढण्याचा पूर्ण प्रयत्नात असणार आहे, ज्याची सुरुवात मेघनाने हुशारीने सुरू केली आहे. निशी ओवीची काळजी घ्यायला जास्तीत जास्त वेळ खोद घरात असते, याचा राग मेघनाला आहे. आता मेघना निशीला नीरजच्या आयुष्यातून बाहेर काढण्यात यशस्वी होणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? मेघनाला निशीला नीरजच्या आयुष्यातून बाहेर काढण्यात यश येईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.